अकोट शहरातील दर्यापूर रोडवरील M S E B office समोर असलेल्या राजमंगल कार्यालयाच्या बाजूले लेआउट झालेले प्लॉट आहेत. प्लॉटमधून सांडपाणी बाहेर काढण्याकरिता नालीचे बांधकाम सुद्धा करण्यात आले आहे. नालीच्या बाजूला असलेल्या प्लॉट मालकाने चक्क नालीच्याच जागेवर दुकाने बांधली आहेत. या बांधलेल्या दुकानामुळे आता मोठा अडथळा निर्माण झाला असून नालीतील सांडपाणी जागेवर साचल्यामुळे रोगराई, हिवताप, डेंग्यू, मलेरिया यांसारख्या जीवघेण्या आजाराचा फैलाव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नगरपालिका प्रशासनाने स्थानिक नागरिकांच्या आरोग्याशी खेळू नये म्हणून नालीच्या मधातीत असलेले बांधकाम त्वरित हटविण्याची लेखी तक्रार नगर स्थानिक नागरिकांनी मुख्याधिकारी नगर परिषद अकोट यांना केलेली आहे. मात्र याबाबत कुठल्याच प्रकारची कार्यवाही स्थानिक नगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. यामध्ये राजकीय दबाव येत असून अकोट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळे यांचा वरदहस्त असल्याने या अवैध बांधकामावर कारवाई होत नसल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.